की मला आम्ही आमचे महायुतीचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस शिंदे साहेब दादा आणि महायुतीचे सर्व आमदार त्यांनी या गेल्या 4-5 महिना मध्ये प्रतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे संपूर्ण निवडणूक जी आहे ती आमच्या लाडक्या बहिणींनी जिंकली असं म्हटलं तर ते वागू ठरणार नाही त्यामुळे त्यांचा सुद्धा मी त्यांचे आभार मानतो मनापासून येवल्याच्या बाबतीमध्ये नेहमीच पंचावन्न छप्पन हजाराचा मताधिकी आतापर्यंत मिळत आला परंतु ते थोडंसं आता घटलं ते सत्तावीस अठ्ठावीस हजारपर्यंत पर्यंत काहीतरी आलेलं आहे त्याचं कारण तसंच आहे आमचे मित्र जे आहे हा जातीवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाही फक्त येवल्यामध्येच जे आहे रात्री दोन दोन वाजेपर्यंत फिरतो परंतु आता महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये जातीयवादाला थारा नाही ना काही लोक त्यांच्या त्यांना बोलून गेले कमी झाले परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची इमरत राखली आणि त्यामध्ये विशेषतः दलित समाज मातांग समाज असेल आदिवासी सर्व घटक ओबीसी समाजाचे वंजारे असतील माळे असतील तेली तांबोळी मुक्त हे सगळे जे आहेत वेगवेगळे समाज मुस्लिम समाज हे एक सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागे वगैरे आहेत जरूर आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं परंतु आमचे जे आहेत अंबादासजी भटकर ते जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील मडोई साहेब जे साहेबराव मडवे असतील वसंतराव पवार असतील अशा अनेक काही मराठा समाजाच्या नेत्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला ठीक आहे थोडफार त्यांना यश मिळालं अधिक यश मिळू शकलं नाही परंतु त्यांनी जे काही स्वकियांबरोबरच सुद्धा त्यांनी थोडंसं काही वेळेला जातं वाकडं पण आलं अडचणी निर्माण झाल्या नाते संबंधात परंतु ते तो मागे हटले नाही एक जरूर वाईट वाटलं की हा मतदार संघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाले होती म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी पाहण्यासाठी जे त्रासलेले होते ज्या विकासासाठी त्रासलेले होते ते सगळे जातीवादीचा जो आहे काही थारा लागू न देता शंभर टक्के माझ्या पाठीमागे उभे राहते पण दुर्दैवाने ते फारसं काही ठरलं नाही फार, फार लोक जे आहेत माझ्या पाठीमागे उभे राहिले मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे बोलणारे त्यांचा तुकडा का झाला जे अख्खा रात्रभर इथे भरले दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत सभा घेत तीन वाजेपर्यंत माझ्या सभा होत्या तिथे मुद्दा मिळायचा तिथे घोषणा द्यायची फटाके लावायचे पाठव द्यावा लाल लावला पण एक माणूस सभेतून हटला ना। आता नाही आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार स्वतः त्या निमित्तानं कोणी कुठे आला जातीवाणीचा वेश करण्यासाठी तरी सुद्धा हा छत्रपतींचा महात्मा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ते करीत नाही आणि या जातीवादीला फेकून देतात तेच आता पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रानं आपलं पुरोगामित्व जे आहे सिद्ध केले विरोधी पक्ष पण असेल की नाही अशी शंका तर उभी होते एवढे विरोधकांना विरोधात गेले त्यांचा सुद्धा जो आहे भ्रमनिनास झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकास हा कथा महत्वाचा आहे ते सिद्ध होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याबरोबर बी जे पी रिपब्लिकन पक्ष आणि इतर अनेक जे लहान लहान पक्ष आणि नेते जे आहेत त्यांचे त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक प्रचंड प्रयत्न केले अगदी बी जे पीचे तर माजी मंत्री जे आहेत ते इथे डान मांडून बसले होते आणि प्रत्यक्ष जे आहे निवडणुकीवर ते लक्ष देत होते तर अशा रीतीने ठीक आहे सव्वीस हजारने का अठ्ठावीस हजारने का दोन हजाराने विजय हा विजय असतो परंतु या पुढे जे आहे ते असं जे आहे अशी धारावृत्त आपण म्हणूया एक विकासाचं आणि मागासवर्गीयांचं संरक्षण करण्याचं हे काम मी माझ्या पद्धतीनं जे आहे निश्चितपणे सुरू ठेवणार आहे आपणसुद्धा सगळ्यांमुळे जे काही के सहकार्य केलं येवल्याच्या लासलगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाचे काही धर्मगुरूसुद्धा इथे येऊन माझ्यासाठी त्यांनी शब्द टाकला की असं करू नका सारा आपण मतं देऊया कारण त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मतप्रवाह वाहत होते परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी त्या सगळ्याना जे आहे जवळ आणण्याचा आणि विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो ज्यांनी घराचा विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं काही वेळा शारीरिक त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे परंतु तो सगळा सहन करून सगन भुजबळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा युवरा लाचलगावने दाखवून दिलं की इथे सुद्धा जातीयवादाला धारा नाही आणि त्या फडणवीसांवर सतत आमचे ने एक मित्र जे आग ओळखत होते भाजपला काढून टाका पाडून टाका फडणवीसांच्या विरुद्ध सतत शेव्या घालत होते आणि आज आपण पाहतोय फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुती आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कधीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या काहीपेक्षा जास्त जागा ज्या आहेत बी जे पीला मिळाल्या हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता साधू देत नाही साहेब आमच्या नेत्याने कष्ट कष्ट घेतले एकत्र सगळ्यांना ठेवले रात्रंदिवस त्यांनी कष्ट घेतले आम्ही सगळे आणि आमच्या लाडक्या बहिणी आमच्या शेतकरी सगळ्यांनी आम्हाला हे आहे उचलून धरलं हे कमी करावं लागतं परिस्थिती सारखी नसते एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ते आता त्याचं जास्त विश्लेषण करत नाही पण त्यावेळेला सुरू असलेलं जे आहे शेतकरी आंदोलन आणि इतर काही गोष्टी त्याचा सुद्धा फरक पडतो इथे मला नमूद करायचं आहे की जो कांद्याचा प्रश्न होता तो सुद्धा मोदी साहेबांनी जो सोडवला अमित शहा साहेबांनी जो सोडवला त्यामुळे आज चार महिने झाले कांद्याचे भाव साडेपाच सहा हजाराच्या पुढे आहेत पीक विमा एक रुपयामध्ये एक लाख दहा लाख रुपयापर्यंत पीक विमा मिळाला आमचे शेतकरी सुद्धा दोष आहे परंतु ठीक आहे त्याचे काही लोक जातीय वादामध्ये वाहून गेले तर काही लोक आमच्या बरोबर आहेत आपण अनेक वेळेला नाशिकमध्ये जे आहे सगळ्यांना जे आहे स्वीकारलेला आहे नाशिकच्या ना। जनतेनं आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत <laughs> शहरी तो भाग नाही करेगे शेर तो जी आहे धन्यवाद <laughs> <laughs> जातीयवादातून आपण बाहेर पडूया महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला महा आहे महायुतीला आणि फडणवीस शिंदे अजितदादांना तर त्यांची त्यांना आपण साथ दिली त्याबद्दल धन्यवाद आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जे आहे दिलेली वचनं जी आम्ही सगळे मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू एक पाऊल सुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो इथे विकासाचाच फॅक्टर चालला आणि मग सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहे ओबीसी घटकांपासून दलित आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटीने उत्तर दिलं आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्य करते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका कारण ह्याच एवल्यामध्ये एकदा खांगडे म्हणून आमदार झालेले आहेत जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले ते अतिशय लहान समाजात गवळे म्हणून आमदार झालेले दहा घरं नाहीत त्यांना सुद्धा वगैरे घसरे निवडून त्याच्यामुळे असा प्रयत्न जो आहे जे कोणी करीत असतील त्याने ते प्रयत्न थांबवावे एक जे आहे विकासाची येवल्याच्या निमित्तानं विरोधी पक्षात म्हणून ते आले आणि त्यांनी माझ्या विरुद्ध प्रचार केला त्याच्याबद्दल मला काहीही वागद वाटत नाही कारण तो उमेदवार होता पण काही लोकांनी सांगितलं आम्ही आमचा एकही उमेदवार नाही आम्ही कोणाला पाठिंबा देत नाही आम्ही कोणाला विरोध करत नाही आम्ही आणि एकदा रात्रभर ठाण माणून बसले होते त्यांच्याबद्दल आता त्या ठिकाणी आपल्या समोर वक्तव्य पराभव झाला आहे आणि कार्यकर्त्यांची भावना सिने गेला तुमची काय भावना हे नांदगावमध्ये सुद्धा जे आहे ते दुसरे दोन उमेदवार होते शिवसेना आघाडीचे गणेश धाकर आणि बोरसे हे अगदीच मागे पडले हे जर काही चालले असते परंतु समीर भाऊने जे आहे अतिशय घैर्याने जे आहे तिथे जे काय उन... अनेक लोकांना मारहाण झाली धमक्या देण्यात आल्या परंतु समीर भाऊ हो जे आहेत एका लढवयासारखे जे आहे ते लढले ठीक आहे म्हणजे पराजय हे होत असतात त्याचे आम्हाला काही परवा वाटत नाही मग त्यांनी ते धैर्य दाखवलं आणि एक हाती किल्ला आणि आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्ही कुणी यायचं नाही एक हाती किल्ला जे आहे शमीर भागे लढवला आणि जे शिवसेना उभार आहोत आणि इतर ते सुद्धा मागे पडले आणि शेवटी फक्त दुरंडी लढत झाले ठीक आहे पुढच्या वेळेला निश्चितपणे आणखी प्रयत्न करू